नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. मी तुम्हाला सांगितलं होतं की DMER भरती आणि डीएसएफएल भरती ज्याची परीक्षा या महिन्यामध्ये होणार आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना या ठिकाणी वाटत होतं की होणार नाही, पण मी या ठिकाणी सांगत होतो की नक्की होणार, नक्की होणार. आणि शेवटी आपल्या समोर त्याचं टाइम टेबल जाहीर झालेलं आहे. परीक्षेचं हॉल तिकीट किती तारखेला येणार आहे हे सुद्धा जाहीर झालेलं आहे, कुठं येणार आहे हे सुद्धा जाहीर झालेलं आहे. तर आपण या ठिकाणी त्यांचं जे सूचना पत्र आलेलं आहे, सूचना पत्र या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी DMER भरतीसाठी खास आपण या ठिकाणी बॅच लॉन्च केलेली आहे. या बॅच मध्ये तुम्हाला सर्व विषयासहित या ठिकाणी ही बॅच उपलब्ध आहे. याच्यामध्ये तुम्हाला live class, recorded lecture, test series, notes सर्व गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. विशेषतः तुम्हाला DMER चा जो पॅटर्न आहे I B P S चा, त्याच्यानुसार तुम्हाला या ठिकाणी टेस्ट सिरीज सुद्धा आपण उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. तर आपण ही बॅच जॉईन करू शकता. बॅचची फीस फक्त सातशे रुपये आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फास्ट ट्रॅक रिव्हिजन स्वरूपात आणि मागचे जेवढी पूर्ण DMER ची बॅच आहे ते सुद्धा तुम्हाला उपलब्ध आहेत. आणि फास्ट ट्रॅक स्वरूपामध्ये दररोज त्या ठिकाणी आपण एक्स्ट्रा लेक्चर सुद्धा घेणार आहे की जेणेकरून प्रत्येक टॉपिक तुमचे कव्हर होतील. उदाहरणार्थ मराठी असेल तर पूर्ण रिव्हिजन, गणित असेल तर पूर्ण रिव्हिजन, ते सुद्धा रेग्युलरचे सुद्धा आणि ते सुद्धा आपण त्या ठिकाणी घेणार आहे. तर आपल्याकडे फास्ट ट्रॅक बॅच आहे, ते सुद्धा जॉईन करू शकता. DMER ची ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. फक्त सातशे रुपये फीस ठेवलेली आहे. बॅच जॉईन करण्यासाठी नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तसंच टेस्ट सिरीज सुद्धा डबल अकॅडमी पुणे ॲपवर आहे. ऑलरेडी आपली कितीतरी दिवस झाले बॅच चालू झालेली आहे. तर आता या ठिकाणी आपण बघूया की काय परिपत्रक आहे. नऊ आठ या ठिकाणी परिपत्रक आलेलं आहे, त्याच्यामध्ये एकशे त्र्याहत्तर त्रेचाळीस नुसार उमेदवाराकरता महत्वाची सूचना. या ठिकाणी सहाशे ऐंशी रिक्त पदाच्या परीक्षेबाबत या ठिकाणी हे दिलेलं आहे. वैद्यकीय शिक्षण आणि औषध द्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय व आयुर्वेदिक महाविद्यालय संलग्नित रुग्णालयातील गट ड वर्ग चार तसंच समकक्ष संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील सहाशे ऐंशी जागा, किती सहाशे ऐंशी जागा या ठिकाणी आहेत. DMER धुळेचा अजून या ठिकाणी आलेलं नाही, तिथलं सुद्धा येणार आहे. या ठिकाणी टेन्शन घेऊ नका, ते सुद्धा तुम्हाला उपलब्ध होणार आहे. सरळ सेवेने भरायचे होते. जिल्हा निवड समिती मार्फत भरण्याकरता उमेदवाराकडून तीस जानेवारी ला अर्ज मागवण्यात आले होते आणि त्याची ऑनलाईन कम्प्युटर प्रोग्राम टेस्ट म्हणजे सीबीटी परीक्षा सव्वीस आठ दोन हजार चोवीस, अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस आणि चार नऊ दोन हजार चोवीस या तारखेला आयोजित करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, किती किती सव्वीस ऑगस्ट, नंतर चार सव्वीस ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट आणि चार सप्टेंबर रोजी या ठिकाणी घेण्यात येणार आहे. या बॅचसाठी खाला वेळापत्रक आपल्याला दिलेलं आहे, बघून घ्या.
किती शिफ्ट असणार आहेत, काय असणार आहे, संपूर्ण माहिती. ज्यांना हे अपडेट पाहिजे असेल त्यांनी at the rate double academy हे टेलिग्राम चॅनल आहे, तिथे जाऊन पटापट जॉईन करा. तसंच आजच आपली बॅच सुद्धा जॉईन करा, टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करा. ज्यांच्याकडे नोट्स उपलब्ध नसतील त्यांनी आज जर नोट्स मागवल्या तर पाच सात दिवसात तुमच्या घरापर्यंत पोहोचून जातील, किंवा डबल अकॅडमी पुणेच्या ई बुक सेक्शनमध्ये जर गेले तुम्ही तर तिथं सुद्धा मी नोट्स अवेलेबल करून टाकणार आहे, तिथं तुम्ही जॉईन करू शकता. तर G M C Nagpur exam name shift सव्वीस ऑगस्टला तीन शिफ्ट असणार आहेत. या ठिकाणी पहिली शिफ्ट साडेसातची, दुसरी साडे अकराची, तिसरी शिफ्ट आहे साडेतीनची. नंतर अठ्ठावीस ऑगस्टला फक्त साडे फक्त तिसरी शिफ्ट आहे आणि चार सप्टेंबरला shift one, shift two, shift three अशा या ठिकाणी शिफ्ट आहेत. पहिली शिफ्ट साडेसातला सुरू होईल, सव्वा आठला या ठिकाणी गेट बंद होणार आहे, साडेआठला या ठिकाणी पेपर होईल. म्हणजे या ठिकाणी पेपर आणि तुमची गेट बंद होण्याचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त पाऊण तासाचा कालावधी आहे. तुम्हाला एक तास अगोदर या ठिकाणी सर्व ठिकाणी काय पोहोचायचं आहे. असा टोटल तीन आणि एक आणि तीन अशा सात शिफ्टमध्ये सर्व लोकांचा या ठिकाणी पेपर होणार आहे. सगळ्यांनी तयारी चालू ठेवायची आहे. या ठिकाणी आपण जीके चे नोट्स तुमच्यासाठी स्पेशल DMER साठी तयार केलेले आहेत. औषध द्रव्य विभागाचे तुम्ही त्या ठिकाणी ते जॉईन करू शकता. बॅच सुद्धा उपलब्ध आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा आपल्या मित्रांना, इतर ग्रुपवर, जेणेकरून. तसंच या ठिकाणी सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि डीएसएफएल ची सुद्धा आपली बॅच सुरू आहे, ती बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.